बंजारा समाजाच्या कुमारिका कन्येकडून गोवर्धन पूजेची परंपरा कायम. आरंभी गावातील पूजा. बंजारा समाजाचे प्रत्येक सण होळी, दिवाळी, तीज या सणांना बंजारा समाजाची एक वेगळी परंपरा आहे. ही परंपरा इतर कोणत्याही समाजामध्ये नाही. बंजारा समाज आपली ही परंपरा साधारणतः आठ हजार वर्षापूर्वीपासून जपत आहे. याचे पुरावे आपल्याला सिंधू संस्कृतीमध्ये मिळतात. आजही ही परंपरा बंजारा समाजामध्ये सुरू असून Maharashtra News Live मुंबईची टीम यवतमाळ जिल्ह्यातील आरंभी या गावामध्ये प्रत्यक्ष भेट देऊन या बंजारा संस्कृतीचे काही क्षण कॅमेरामध्ये कैद करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यावेळी श्री विलास राजूसिंग चव्हाण नायक कंडक्टर, श्री डोमा गोबरा राठोड कारभारी, श्री रवी परशुराम चव्हाण नायक, श्री श्रीराम हिरासिंग राठोड कारभारी, श्री काशीनाथ रामदास राठोड महाराज आरंभी यांनी ह्या पूजेची माहिती संकलन करण्यासाठी आजच्या पिढीला सहकार्य केले. दीपावलीच्या दुसऱ्या दिवशी बंजारा समाजाच्या कुमारिका मुली ह्या जंगलामध्ये जाऊन बरू आणि लांबडी या नावाच्या वनस्पती आणून आपल्या गायीच्या गोठ्यामधील गायीच्या शेणाचे पूजन करतात आणि त्या गोधन म्हणजेच शेणाला विनंती करतात की या शेणामुळे आमच्या शेतीमधील धनधान्य चांगल्या प्रकारे पिकू दे, अशी विनंती या कुमारिका मुली पूजेच्या वेळी करतात.
आज आपण आरंभी या गावात आहोत. बंजारा समाजाचा दिवाळी हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येतो. पहिल्या दिवशी बंजारा समाजाच्या मुली त्या प्रत्येक घरोघरी जाऊन मेरा मागतात. दुसऱ्या दिवशी सकाळी ह्या आपल्या जंगलामधून बोरू आणून आपल्या घरामधील शेणाची, म्हणजे ज्याला गोवर्धन म्हणतो आपण, त्याची पूजा करतात. आज या ठिकाणी पूजा संपन्न झाली आहे. ही Maharashtra News Live करिता दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, आरंभी, यवतमाळ. तार नाम का?
चंचल.
कत घेते तम आज?
हम बोरू लेन घेते.
काई करो तेरो?
हम छे काही येन छे काही हम बंजारा समाज एक असो समाज छ जे गावडीर गोबरेर पूजा करत.
अच्छा.
हम ओन छे काही पूजा कराचा और आरती कराचा, मेऱ्या मागाचा. बंजारा संस्कृती आज आज एक संस्कृती छ जे गावडीर अ, गोबरेर पूजा करत. बाकी समाज मी काही करे.
तार नाम काई?
मार नाम कांचन छ.
कत घेते तम सेवा?
हम सब बोरू लेन घेते. दवाई खास दिने में हम छे गोबरे पहिले ई करायचा, सजावचा, बस नंतर बोरू लावायचा, बोरूला पूजा करून बोरू टोचाचा.
आणि ही सण साजरा करायचा दिवाळी.
माझं नाव मीनाक्षी कैलास चव्हाणचं आणि आमचे काही मेल्या मागाचा आणि हमारचे काही म्हणजे हमार संस्कृतीचं तो हमार. माझं नाव साक्षीचं.
कधी घेते तर?
हम बोरू लेन घेते.
काही करो येरो?
एर हम गौ मातार गोबरे में नाकाचा आणि पूजा कराचा.
कनाती पूजा करायची?
ई खूप वर्ष गया. हा, एक बंजारा समाजचं की गौमाता रक्षण करायचं, गौमाताच गौमाता ई करायचं. दुसरा समाज कोणशीच छे तर ई समाज सगळ्यां के गौमाता सब काढो एक एक करा.
Thank you.
दने दवाळी रोसन ए सातणो बरुले ना जावाए आज चेळी रो चेळक्या डोरू रो डोरक्या बरुरी खबर मन के दोरे आज धने दवाळी रोसन ए सातणो बरुले ना जावाए आज काळी रवावरच खेचडी रो झाडच ए ओरे टावीरेणा सुतोच आज हाते माझारी पाटली मचुरमो ए चाली जारी विरेणा रे खबरेना उठ रे वीरा हात मुंडो दोला मोठी एका चुरमो खाल रे वीर जारी जाकोळो पाणी पिल रे वीर वीरा रे दामाणी ती छुटी बाळेदा बाळदा डोंगरे ती हाल समोर काही खावच वीरा डोंगरे ती बाळदा एकावरे हराळी घास खेवड्या मेवड्या रिंडी सोटरी बांडिया बुजिया घोडेरी घसाळे उटेरी कटारे लांबी लारे धोळी हारे पिळी पोजे वाड कुदिया दामणी तोडिया टोकणी समातेरा चादळा सकानेरा रोडी भरी गावडी तलावडी भरो चाज कुटा भरो.
घियन दूधन पूत लावा लस्कर गडगड देसे दवाळी माता नगरी नहारो भरो रे देसे दवाळी माता मारे विरारी टांगे रुची करे. हर हर कर तू मुंडो सुकावे, तिर तिर कर तू टांगे सुकावे, मान्या बोकड्या म्याव म्याव गण गण देसे दवाळी माता मारे विरारी टांगे रुची करे.
मारे साधाळो हानी बोला रे जोए ताम काळो वावराचा खेचाडी रो झाडाचा, काळो वावराचा खेचाडी रो झाडाचा, ओरे बाबू मेरा सुतोए ए ओरे बाबू रावा सुतोए ओरे वीरा माते पाकोताळी याते माई लाकाडी माते पाकोताळी पाटाली माचुरामो.
Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, आरंभी, यवतमाळ.